नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तूर या पिकाचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुरीचं पीक घेतले जाते. तर या तुरीवर सध्याच्या कंडिशनमध्ये आपण कोणती फवारणी करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीवर जे येणारे आळी, ज्या फोल्डर आळे असतात, पानं अशा कुरतडणाऱ्या आळ्या असतात आणि तसेच जे फोल्डर ज्या आळ्या होतात, जे पानं लीप होतात, यामध्ये छोट्या छोट्या आळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. यासाठी आपल्याला मी काही या ठिकाणी तुम्हाला आळीनाशक सांगत आहे, ज्या आळ्या यामधून कंट्रोल होतात. ज्यामध्ये आपण जे क्लोरीफाय फास्टचे 50% EC असलेले आपल्याला हे 50 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे किंवा यामध्येच प्रोफेक्स सुपर हे 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी तुम्ही घेऊ शकता किंवा यामध्ये ह्युमामेक्टिन धनुका कंपनीचं हे 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घेऊ शकता. या तिन्हीपैकी कुठलंही एक तुम्ही हे अळीनाशक घेऊ शकता. तसेच यासाठी साधारणतः एक साप आणि स्वस्तात मस्त बुरशीनाशक मी दोन सांगतो, दोनपैकी एक कुठलंही बी तुम्ही घ्या, ज्यामध्ये की साप घ्या किंवा बायोस्टीन घ्या. हे 40 ग्राम आपल्याला 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसेच यामध्ये जे फ्लोरिंग व्हावी, जे फुलाचं रूपांतर शेंगात होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त फ्लोरिंग होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे. ज्या दोन टॉनिकचं नाव सांगतो, कुठलंही एक टॉनिक तुम्ही घ्या, एक बायोविटा घ्या किंवा तुम्ही टाटा बहार घ्या. ह्या दोन्हीपैकी जर एक घेतलं तर 80 ml 15 लिटरच्या पंपसाठी तुम्हाला घ्यायचं आहे. या सगळ्या औषधाचं कॉम्बिनेशन आपल्याला तुम्ही घेतल्यापैकी करून घ्यायचं आहे आणि एक स्प्रे घ्यायचा आहे. या स्प्रेच्या फवारणीच्या माध्यमामधून कुठल्याही अळीचा आणि किडीचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही आणि या ठिकाणी जे आपले जे हे शेंडे आहेत या ठिकाणी फ्लोरिंग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होईल, त्यासाठी आपण या औषधाची निवड केलेली आहे. आता तुम्ही बघू शकता या प्लॉटवर साधारणतः या ठिकाणी फोल्डरचा ज्या आळ्या होत आहेत पानामध्ये, आता या ठिकाणी बघू शकता छोट्या छोट्या अळीचे हे डॅमेज करीत आहेत लीप, ह्याच्या मधामध्ये अळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. या ठिकाणी तुम्ही बघा, हे पण अशा प्रकारे हे रोग जे अळ्या जे आहेत हे कीड नियंत्रणात येतील, हे औषध करायचं आहे. आणि तशीच एक दुसरी पण यामध्ये आपल्याला समस्या आढळून येते की मर रोग. हा मर रोग तुरीमध्ये जर आला तर आपल्याला रेडोमिल गोल्ड हे 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. त्याचं नवजल खोलून आपल्याला या ठिकाणी ड्रेचिंग करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी ड्रेचिंग बुडामध्ये जर आपण केली तर साधारणतः तुरीवर येणारा जो मररोग आहे हा कमी प्रमाणामध्ये येईल. त्यासाठी हे करणं खूप गरजेचं आहे, कारण हे एवढं जर आपण केलं या फवारणी आणि ड्रेचिंग जर मररोग होत असेल तर 100% तुम्हाला उत्पन्न वाढून मिळेल आणि कुठल्याही आळी किडीचा प्रादुर्भाव आणि मररोगावर नियंत्रण होईल, येणार नाहीत. त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला जर तुरीमध्ये भरपूर उत्पन्न घ्यायचं असेल तर हे करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण साधारणतः तुरीवर शक्यतोवर फवारणी करीत असताना एक तर सकाळी 8 नंतर करा 10 वाजेपर्यंत आणि दुपारी 3 वाजेनंतर तुम्ही याच्यावर स्प्रे घेऊ शकता, कारण उन्हामध्ये करू नका, हाय टेम्परेचर असल्यावर फवारणी करू नका. अशा प्रकारे आपण फवारणी करायला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमामधून तुमचा जर कितपत फायदा होत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे शेअर करा. त्याचा 100% फायदाच होईल या फवारणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्याकडे कोणती व्हरायटी आहे, कोणत्या व्हरायटीची लागवड तुरीची केलेली आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये कळू शकता. तोपर्यंत धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.